श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 मार्च 2025, वार सोमवार आणि उद्या आलेली आहे Sankshti_chaturthi. हिलाच भालचंद्र Sankshti_chaturthi असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी एक सायंकाळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, ज्या काही बाधा असतील तर त्या देखील याने दूर होतील आणि तुमची जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. तर सायंकाळी कुठली वस्तू जाळायची आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Sankshti_chaturthi, चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. दर महिन्याला 2 चतुर्थी येतात. जी शुक्ल पक्षात येते तिला विनायक चतुर्थी म्हणतात आणि जी कृष्ण पक्षात येते तिला Sankshti_chaturthi म्हणत असतो. आणि ही बघा, या दिवशी आपण व्रत करत असतो. जरी व्रत नाही केलं तरी देखील तुम्ही हा उपाय जो आहे हा करू शकता. बघा, चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची बघा आपण सर्वजण चतुर्थी म्हटलं तर विधिवत पूजा करत असतो, उपवास करत असतो. ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त सेवा बघा, उपासना किंवा उपाय जरी केले तरी काहीच हरकत नाही. याने तुमच्या ज्या काही मनात जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी ह्या देखील दूर होणार आहे. तर उद्या सकाळी म्हणजे Sankshti_chaturthi सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन देवघरातील गणपतीची बाप्पांची जी मूर्ती आहे ती एका ताम्हणात ठेवायची आहे आणि तिला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. अगदी 5 मिनिटं लागतात त्यासाठी. अभिषेक बघा तुम्ही दुधाने करू शकता, दह्याने, पाण्याने, पंचामृताने करू शकता. हे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून मूर्ती पुन्हा तिच्या जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, जे पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्या, स्वतः प्या. घरातील इतर ज्या कोणी व्यक्ती असतील त्यांना देखील हे तीर्थ प्यायला द्या. कारण आपण बघा जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा मंत्र म्हणून तयार केलेलं असतं. यामुळे बघा गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि हे तीर्थ जे आहे ते प्यायल्यानं मुलांची बुद्धी वाढते, गणपती गणपतीची स्थापना करून झाल्यानंतर त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यात बघा लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. ते शक्य नसेल तर अगदी कुठलंही लाल रंगाचं तुम्ही फूल अर्पण करू शकता. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. वस्त्र बघा कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता. दुर्वा अर्पण करून हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. जे काही घरात बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. ही झाली सकाळची सेवा. बघा सायंकाळी मुलं कितीही रागीट, तापट, हट्टी असतील तर ऐकत नसतील तर प्रत्येक आईनं मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणा किंवा किमान 1 वेळा तरी म्हणा, खूप फरक पडतो. बघा ही Sankshti_chaturthi खूप महत्त्वाची आहे. या दिवशी तर आवर्जून तुम्ही उपाय आणि सेवा ज्या आहे केल्या ना तर गणपती बाप्पांची कृपा ही नक्कीच तुमच्यावर होणार आहे. तर बघा या दिवशी आईनं आपला उजवा हात मुलाच्या डोक्यावर ठेवून गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. तुम्हाला म्हणता येत नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून दिलं तरी चालेल. बघा त्याचे 11 आवर्तनं करू शकता, त्यापेक्षा अधिक केली 21 केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, तो विघ्नहर्ता आहे. बघा त्याला हात जोडून प्रार्थना करा, अगदी श्रद्धेने विश्वासाने त्याला शरण जा. माझ्या मुलाचा हट्टीपणा तापटपणा कमी होऊ दे, त्याची बुद्धीचा विकास होऊ दे, त्याची प्रगती होऊ दे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात कितीही संकट विघ्न आले असतील, अडचणी आले असतील, मग त्या बघा सांसारिक असोत किंवा अगदी कोणत्याही अडचणी असू द्या, त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगा, बघा त्या नक्कीच दूर होतील. त्याचसोबत बघा सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याची जी वेळ आहे त्यावेळी कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे ते या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सायंकाळची वेळ म्हणजे दिवे लागण्याची वेळ जी आहे म्हणजेच 6च्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. बघा त्या लक्ष्मी येण्याचा हा टाईम असतो आणि त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, बाधा ज्या आहेत त्या दूर होऊन तुमची मनोकामना जी आहे ती पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही उपवास केला असेल नसेल तरी काहीच हरकत नाही, तरी देखील हा तुम्ही उपाय करू शकता. त्याचबरोबर दिवसभरात काही नाही शक्य झालं तरी ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप बघा जितका जमेल तितका आवर्जून करा. बघा गणपती मंदिरात जाऊन दर्शन घ्या. तुमच्या जवळपास गणपती मंदिर असेल तर, नाही तर घरातील गणपती बाप्पांचं दर्शन घ्या. बघा त्याचबरोबर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. बघा, अगदी एक खोबऱ्याचा तुकडा, सुकं खोबऱ्याची वाटी जे आहे ती घ्यायचं आहे. अगदी एक छोटासा तुकडा घेतला तरी चालेल. आणि थोडासा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, किंवा बघा भीमसेनी कापूर नसेल तर अगदी 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. थोड्या सुका खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्या खोबऱ्यावर तो कापूर जो आहे तो ठेवायचा आहे आणि तुमच्या देवघरातील देवासमोर आसनावर बसायचं आहे. बघा, अगदी दिवे लागण्याच्या वेळी 6च्या नंतर लक्ष्मी येण्याचा टाईम जो आहे म्हणजेच अगदी 6 नंतर कधीही तुम्ही करायचा आहे. तो कापूर देवघरासमोर खोबऱ्याच्या तुकड्यावर जाळायचा आहे आणि ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जो आहे त्याचा संपूर्ण कापूर जोपर्यंत जळत आहे तोच कापूर जळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. याने काय होतं बघा, आयुष्यात जे काही येणारे संकट, दुःख, अडचणी जे काही आलेल्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. बघा, आयुष्यातील कितीही दुःख, अडचणी, संकट कधी सांगून येत नाही. म्हणून गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या कुटुंबातील कोणावर कधीही विघ्न येऊ देऊ नको, अशी प्रार्थना करा. हे मात्र लक्षात घ्या, हा कापूर संपेपर्यंत तुम्हाला हा जो मंत्र आहे ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र जो आहे तो जप करायचा आहे. आणि नंतर हे खोबरं जे आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. हा अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे, नक्की करून बघा. पण तितकाच प्रभावी ही सेवा आहे. तुमच्या बघा आयुष्यात जे काही संकट असतील, बाधा, अडचणी त्या बघा तुमच्यापर्यंत गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे तो कधीच तुमच्या आयुष्यात संकट, दुःख, अडचणी येऊ देणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.